नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक परिवारात, जिथे आपण रोज नवीन जीवन बदलणाऱ्या कथा, प्रेरणादायी आणि दिव्य ज्ञान शिकत असतो. आजची गोष्ट ही एकदम खास आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत अशा लहानशा चुका ज्या माता लक्ष्मीला घराबाहेर जायला लावतात आणि अशा काही गोष्टी ज्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणतात. म्हणून न व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका. ही कथा तुमच्या आयुष्यात प्रकाश आणेल. आजची गोष्ट खूपच वेगळी आहे. कधी कधी आपण म्हणतो ना, कशीबशी पैशाची कमी, कामे नीट जमत नाहीत, घरात शांतता नाही, पैशाचा प्रवाह येतच नाही. पण खरं तर या सगळ्यामागे काही अदृश्य कारण असतं. काही अशा चुका असतात ज्या आपण नकळत करतच असतो आणि त्या चुका माता लक्ष्मीला घराबाहेर जायला भाग पाडतात आणि लक्ष्मी मातेला राग येतो. पण एकदा तरी ती घर सोडून गेली ना, तर त्या घरात राहते फक्त दारिद्र्य, तणाव, भांडण आणि नशीबच सगळं उलटून जातं. ही कथा आहे स्त्रीच्या कर्माविषयी, तिच्या मनाच्या शक्तीविषयी आणि घरातील लक्ष्मीच्या वास्तविक स्वरूपाविषयी. एक गाव होतं, शांत डोंगराच्या कुशीत वसलेलं. त्या गावात एक छोटं कुटुंब राहत होतं. गोविंद, त्याची पत्नी वैजयंती आणि त्यांची दोन मुलं. गावातलं साधं घर त्यांचं, साधं आयुष्य, राहणीमान. गोविंद खूप मेहनत करणारा होता, पण कितीही काम केलं तरी पैशाचं भाग्य काही त्याचं उलगडतच नव्हतं. रोज काही ना काही अडचण येत असे. कधी बैल आजारी पडायचा, तर कधी पिकात कीड असायची, कधी अचानक खर्च वाढायचा. वैजयंतीच्या मनात एकच प्रश्न सतत होता की आपल्याकडून काय चूक होते का? का पैसा घरात टिकत नाही आपल्या? एक रात्री पावसात भिजत भिजत एक साधू त्यांच्या दाराशी आला. गोविंदने त्यांना घरात घेतलं, उबदार अन्न दिलं. साधू शांत बसले. वैजयंतीला काहीतरी जाणवलं. या साधूंच्या नजरेत एक वेगळाच उजेड होता. भोजन झाल्यावर साधू म्हणाले, कायम लक्षात ठेवा, लक्ष्मी माता कधीच अशा घरात प्रवेश करत नाही जिथे तीन गोष्टी असतात. त्या गोष्टी म्हणजे अस्वच्छता, तंटे आणि स्त्रीचा अपमान.
वैजयंती दचकली. साधू पुढे म्हणाले, स्त्रीचं मन, तिचं कर्म हीच खरं तर घराची लक्ष्मी आहे. स्त्री शांत असेल तर घरात समृद्धी टिकते. स्त्री रडत असेल तर, अपमानित असेल तर लक्ष्मी माता तिथे कधीच राहत नाही. आणि मग साधूंनी सांगितली एक गोष्ट, जी वैजयंतीच्या आयुष्याचं चित्रच बदलून गेली. खूप वर्षांपूर्वी पूर्वी एका राजवाड्यात दारिद्र्याचं सावट पडलं होतं. राजाकडे प्रचंड संपत्ती होती, पण घरात वाद, मत्सर, अस्वच्छता आणि स्वल्प आत्मीयता होती. राजाची राणी नेहमी सगळ्यांना दुखावणारी, गर्विष्ठ, अहंकारी. एक दिवस लक्ष्मी माता स्वतः त्या राजवाड्यात दर्शन देण्यासाठी आली, पण तिने लक्षच दिलं नाही. राणीच्या चेहऱ्यावर अभिमान, राग आणि असंतोष. माता हसली आणि म्हणाली, जिथे स्त्रीचं मन काळं, निगेटिव्ह, मत्सराने भरलेलं असतं ना, तिथे मी कधीच राहत नाही. आणि लक्ष्मी माता त्या राजवाड्यातून निघून गेली. काही दिवसातच राजाची सगळी संपत्ती संपली. धन गेलं की नशीबही साथ देत नाही. नशीब गेलं की मनात अंधार भरतो. हे सांगून साधू वैजयंतीकडे पाहत म्हणाले, घरातील स्त्री रडते, थकलीये, सांभाळून घेतलेले नाही, तिला कोणी किंमत देत नाही, तर लक्ष्मी माता काय येईल तुमच्या घरात? आणि स्त्री स्वतःच जर नकारात्मक विचारां विचारांनी वाढलेली असेल, सतत तक्रारी करत असेल, मत्सर, वाद, राग ठेवत असेल, तर तिच्यात तिच्यातली मनातील लक्ष्मी निघून जाते. वैजयंती त्या रात्री खूप विचारात पडली. तिला जाणवलं की बऱ्याचदा ती राग, तणाव, चिंता या सगळ्यात अडकून पडलेली होती. कधी कधी स्वतःचं घर अस्वच्छ राहू देणं, कधी मनात रुसवा आणणं, कधी मुलांवर ओरडणं, रागवणं, तर कधी नकारात्मक बोलणं. लक्ष्मी माता फक्त पैशाच्या रूपात येत नसते. ती येते शांती, आनंद, प्रेम यांच्याही रूपात लक्ष्मीचं प्रवेश होत असतो. त्याच दुसऱ्या दिवशीपासून वैजयंतीने घरात छोटे छोटे बदल सुरू केले. ती पहाटे लवकर उठून घर स्वच्छ करू लागली, मन शांत ठेवू लागली, नकारात्मक बोलणे थांबवलं तिने, भांडणं कमी केली, मुलांना प्रेमाने समजवू लागली आणि गोविंदकडे कदर दाखवू लागली. ती जेव्हा जिथे राग येत असे तिथे एक मिनिट शांत बसायची. तिने मनात एकच मंत्र केला, लक्ष्मी शांततेत वसते. हेच तिने मनात ठरवलेलं होतं.
हळूहळू घराचं वातावरण बदलायला लागलं. मुलांच्या अभ्यासात सुद्धा प्रगती होऊ लागली. गोविंदचं काम देखील वाढलं. अचानक येणारे सर्व खर्च कमी झाले. काहीतरी वेगळं, अलौकिक वैजयंतीच्याच मनातला प्रकाश घरात पसरत होता. एके दिवशी तेच साधू पुन्हा गावात दिसले. वैजयंती त्यांच्या पाया पडली आणि म्हणाली, माझं घर बदलले, सुख परत आलं. मी काय केलं? साधू हलकेच म्हणाले, तुझं मन बदललं असतो. आणि जिथे स्त्रीचं मन आनंदी असतं ना, तिथे लक्ष्मी कायमची वास करत असते. ही कथा आहे फक्त गोविंद आणि वैजयंतीचीच नाही, तर ही कथा प्रत्येक घराची आहे, प्रत्येक स्त्रीची आहे, प्रत्येक मनाची आहे. लक्ष्मी माता बाहेरूनच येत नसते, ती घरातल्या स्त्रीच्या मनात जन्म घेत असते. ज्या स्त्रीचं कर्म, तिचा स्वभाव, तिचं बोलणं, तिचं शांत राहणं, तिची स्वच्छता, तिचा आदर हीच लक्ष्मीला बोलवण्याची किल्ली असते. जिथे अस्वच्छ घर, नकारात्मक बोलणं, वादविवाद, तंटे, परस्परांचा अपमान, मत्सर, राग आणि स्त्रीचा ज अव अवमान हे असतं, तिथे पैशाचा प्रवाह थांबतो. पण जिथे प्रेम, शांतता, आदर, स्वच्छता, समाधान आणि कृतज्ञता, स्त्रीचा सन्मान होते, तिथे लक्ष्मी माता स्वतः राहायला येत असते. चला तर मग आजची ही कथा आपल्याला एकच शिकवण देऊन जाते की लक्ष्मी माता बाहेरून येत नसते, तर त्या आपल्या घरातून शांततेत, स्वच्छतेत, प्रेमात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रीच्या आनंदात येत असते. जिथे मन स्वच्छ, वागणूक मृदू, बोलणं गोड आणि एकमेकांविषयी आदर असतो, तिथे लक्ष्मी स्वतः हातात दिवा घेऊन येते. चला तर मग आजपासूनच आपल्या घरात फक्त प्रकाश, प्रेम आणि सकारात्मकता ठेवू. माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरी वास करते. सुख, समृद्धी आणि शांती तुमच्या घरात, आयुष्यात सदैव भरपूर राहो. चला तर मग भक्तांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अशाच आध्यात्मिक गोष्टी सतत ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि एक कमेंट माझ्यासाठी आशीर्वादासारखं आहे. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.